Hello guys, good morning. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपतींचा किती दिवस आहे, आठवा दिवस आहे. आणि गावात मी पाया पडून गेलो म्हणजे मंदिरात. आता मंदिरात चालले बाजूला घेऊन. पहिले आमच्या गावाच्या मी सकाळी पडलो, सकाळी भाकरी वगैरे केल्या, भाजी रेदीने बनवले आणि मी उपमा बनवलेला, तिखट बनवलेला.
ओय, त्याला या दे उपमा दे.
थांब, मी तयारी करतो, म्हणजे तयारी केली थोडीशी, पाया पडतो आणि मग जातो देवळात. दक्षुला उपमा द्यायचे. इकडे बनवतोय मोदक, म्हणजे आम्ही दररोज बनवतो देवाला.
मोदक तर बनवता पण हे सास्यानं बनवता येतात.
तू बनव ना, माझ्यावर बोलतोस तू. आणि इकडे फक्त ड्रामा ड्रामात ना.
नाही रे आमच्या
आणि आम्ही चाललो गावात देवळात. याला घेऊन जायला लागतं जबरदस्ती, कोण पाठी नाही म्हणून.
आत्ताचा पाऊस.
चलो, पाऊस पडायला लागला म्हणून आम्ही आता देवला नाही गेलो. आता थोड्या टायमान जाऊ. आता आम्ही चालल्या किरूसांच्या इथं, म्हणजे दादांच्या इथं. याला घेऊन जायला लागतं कुठं पण.
सिक्युरिटी गाड्यांचा लक्ष ठेवावं लागतं. गपलं दे चापट. ब्लॉग ब्लॉग चालू आहे म्हणून तो काही बोलू शकत नाही. म्हणून ब्लॉग चालू आहे म्हणून तो काही बोलू शकत नाही. नक्ताला लाईक. चला आता किरणच्या इथे.
जागरण केले म्हणून किरू झोपले आणि आता यांच्यात आले छोटासा बाबू.
इकडे तिकडं
ए बाबू बाबू. हं. हो, ही चार वाजता जागी होती दोघं जण, मम्मी पण होती, पप्पा.
इकडे इकडं. अरे वा, चांगला आहे. सहा वाजता जागा होता, मग आपण तरी काय करेल?
बारा आठ वाजता झोपलेला तर दोन का किती वाजता उठले.
आठ नाही, सहा वाजता. एक दोनला उठलो. स्वतः तरी माहित ना. नाही नाही नाही.
इकडे देवाच्या पाया पडताना मला सांगतो व्हिडिओ काढ. हा काढली. किरू इकडे झोपलेला आहे. ए किरू, किरू हसत झोप.
ए उठ उठ, चल उठ.
बनवताना जेवण. ए झोपू दे रे त्याला. वहिनी इकडे भांडी घासतात. आणि आज सगळ्यांच्या घरी मुगाची डाळ आहे. आमच्या इथं पण मुगाची डाळच आहे. किती दिवस झाला वरण भात खाता नुसता. उठला आणि बाबू जवळ बसले.
अरे कशाला?
हिरो हाय कर. कशाला मारतो याला?
मारत काय रे तू?
ऐ
आता करू
ऐ इकडे बघ. ए
सुन झाले तो.
झोपत उठले तो ना बाबू.
बा, तुमची तुझ्या वर्गातल्या पोरी बघता.
बघू दे ना बाबू.
बघू त्याचा
अशी दाखव बा, अशी दाखव.
बाबू
ऐ अशी दाखव.
नको रे तसा.
बाबू तोंडा मोठा घालतो.
तो बघ, तो बघ, तो बघ.
बाबू तू बघ तिकडं.
ऐ
बोटा का बोटा का बोटा का बोटा का
बाबू नाही बघत.
अशी कर, अशी कर दोन.
हे बोटा का बोटा का बोटा का.
हे बा, अशी कर, अशी कर तुला. अशी अशी वरती हात कर.
किरणच्या इथून घरी आणि याने घेतले बाबूला. बाबू चड्डी मुतला. त्याच्यात त्यांनी घेतलेला तेव्हा हागला पण ना मुतला पण.
येणं तर सांगायचा,
सांगायला नको लोकांना.
येणंच तर सांगायचा.
तुझ्या अंगा हागली म्हणून सांगला मी.
घेतला घेतला घेतला.
इथं आले मामी, परी, मामा आणि आरुष. आरुष आरुष कुठे गेला? आरुष इकडे. तुमच्यातलं पाहुणा आलेला आहे, तो झोपून राहिले. आणि ह्यो आले दुसरा पाहुणा, त्यांनी आम्हाला जबरदस्ती लिंबू पाणी बनवायला लावले. असलं पाहुणा कुठं जबरदस्ती सांगतो आम्हाला खायला घेऊन या. तर आले दोन दोन बाबू, एक बाय एक बाबू. दोघांचं कलचट्टी आणले भांडता नसती. दोघं बोलताना एकमेकाशी काय बोलताना काय माहिती.
तर जस्ट मी उठलो आणि फ्रेश झालो. आता वाजले पाच आणि जस्ट जेवलो, कारण मी जेवलोच नव्हतो दुपारी, कारण आज मुगाची डाळ बनवले म्हणून. आता मी चालले पप्पांच्या पाठी, मामांच्या तर पाया पडला, कारण मी गेलो नव्हतो. आणि इकडे बनवते तर मालपोहा.
बनवले इकडे मोबाईल मध्ये घुसले. तिला काय बोलतं काही ऐकू जायत नाही.
काय बोलली? काय?
काय नाही. आता मी चालले पप्पांच्या पाठी. आणि घेतले मी मोदक खायला. रिद्धीने बनवला. काय बी टाकलं वाटतं बरंच. स्कूटी घेऊन चालले. मामांच्या इथे देवांश इकडे बसले आणि मामाचे बाबा आणि सिया आई इकडे बसले. मामी सा मामी आली. दुसरी मामी आतमध्ये नाही नाही गाणं लावून ठेवलं म्हणून आवाज नाही आला. ही मामी भाकरी करत आणि मामी भांडी घासते.
जस्ट मी घरी आलो आणि रिद्धीने मग काय बनवलं, एक कंडेन्स मिल्क आणि पाव दूध पावडर बनवलं.
अरे ते दाखव ना, ते मेल झाले.
हे मेल्ट झाले म्हणजे अजून बनवलं कंडेन्स आणि दूध पावडरचं बनवलं आणि चॉकलेटचं आणि मालपोहा बनवतो अर्धा महिने खाला. आता यांच्या इकडे भांडणं झाले. पप्पांना पंधराशे रुपये आले, पप्पांना पंधराशे रुपये आले म्हणून मम्मी भांडण करते.
कोण आले आता? आलेले आहेत पप्पांचे मित्र आलेले आहेत आणि काकी पण आलेत.
तर आता मी घेतल्या भाकरी करायला. मी आता आले आमच्या वरती. आमच्या वरती काही चांगलं बनवलेलं नाहीये म्हणून असं दिसतं. पीठ पहिले मळतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो मी कशी भाकरी बनवते. तुम्हाला वाटत असेल मला काय येत नाही, मला सगळं येतं बनवता. भाकरी येतात पण मम्मीच्या एवढं चांगलं नाहीत माझ्या. आमच्या घरी माझ्या भाकरी कसली भारी येतात, पण इथं नाहीत चांगलं.
आम्ही ना भाकरी लाटून करतो, म्हणजे अर्धी भाकर लाटून आणि अर्धी भाकर वलून, तर माझी पटकन भाकर होते. आता लायटर आणून जायला लागेल परत खाली. बाबाच्या गॅसवर करतो. खाली पण आहे, बाबांनी म्हणजे वेगळी गॅस घेतली, फक्त पाणी तापवाटी. आणि इकडे आलं बिर्याणीसाठी. जस्ट एवढ्या भाकरी केल्या, किती केल्या ते माहिती नाही. एक, दोन, तीन, हे दहा दोन डामट्या केल्या, चार, पाच, सहा, सात, सात आणि एक तव्याने आठ, आठ भाकरी केल्या जस्ट. आणि दोन दामट्या केल्या. घरी गेल्या माझ्या मस्त भाकरी येतात, मी इथं चांगली माझ्या भाकरी.
तर चालू आहे आरती.
हिरव्यावरी कर ठेवणी वाट मी पाहे, ठेवणी वाट मी पाहे.
ते आले मामी, मामा, दीदी
एक दे.
अरे मग हार मग काय अगोदर फुलांना दिलं.
आले. इकडे बनवते मामा सना थंडा. आता दक्षी जेवायला बसले आणि ती वाल्ला पण आणतोय. आणि हे इकडे बसले जेवायला. आणि इकडे नुसता गोंगाट लावून ठेवले. आणि इकडे जेवायला आज वरण भात आणि बिड्डा आहे. पापड संपले म्हणून पापडी पापडी घेतली मी खायला.
अर्ध तर जेवण झालं, अर्ध जेवण झालं दाखवतो.
हम्म. आणि आमच्या ताळ्यात भजनवाली दाखवतो थांबा.
एक मिनिट साईड.
त्यातले भजनवाला आम्ही सांगितलेला का एक गाणी एक गाणी म्हणा.
गाणी म्हणा, त्यांना ऐकून पण दाखवला आणि ती डायरेक्ट ऐकला आणि उठून गेली.
हा घेऊ गाणी.
आता पसरा करायला
त्यासाठी आम्ही आमच्या पार्लर डान्स करायला लावले. तर रिद्धीने घेतले इकडं पास्ता बनवायला, हे बघा. आणि इकडे पास्ता ठेवले हातारात. इकडे इकडे शेंगा पण उकडलेले मी मगाशी. आणि इकडे यांचं जुगार बसले. आणि आम्ही व्हिडिओ बनवतो म्हणून आम्हाला टाइम झाला पास्ता बनवायला आज.
पैसे द्यायला लागतील तुला आम्हाला घ्यायला वाटी.
कशाबद्दल?
दे एवढी व्हिडिओ काढतो आमचे पैसे दे आम्हाला घ्यायला तर.
तुम्ही नाही काढला, आमची आम्ही काढली व्हिडिओ.
काढून दिली की व्हिडिओ आपल्याला, आपले आपण काढले.
हो, यांची पोर पण आले. इकडे सगळे घेतले पास्ता खायला.
तुला
झाडलं झाडलं.
ए, तुमचा पास्ता दाखवा.
तिथनं बंद केले मला सर.
आता संपला, अजून काय दाखवू?
हा, आता कपल्यावर जातो.
हा,
बघ ना, संपलं बघ.
इथं नेट नेटचं बटन घ्या बघ.
संपल्या म्हणा, आठवण आली पण माझा आहे. वाजले सव्वा एक आणि मम्मीने घेतले बिड्डा नेसाला आणि आम्ही लावले पिक्चर.
टीडीएम
कुठला पिक्चर होता मला माहिती नाही, फक्त बघायचं काम करायचं.
टीडीएम
मीडियम.
तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.
Thank you, bye bye, good night.